नाही, असं आहे की रोहित आर्याने जे केलं ते अतिशय चुकीचं होतं. ज्या पद्धतीने तो पुढे जात होता ते चुकीचं होतं. पण त्याच्यावरती पाळी का आली याचा विचारही समाजाने करणं खूप गरजेचं आहे. बिल थकल्यामुळे कंटाळलेला माणूस काय लेवलला जातोय हे शोभणारी गोष्ट नाही. आणि त्याला 3 फुटावरनं गोळी मारणार, म्हणजे आरामात एखाद्या पोलिसांनी 4 पोलीस जर त्याच्या अंगावर गेले असते तर त्याला पकडूही शकले असते. ही शोकांतिका आहे की एखाद्या कंत्राटदाराला पैसे न मिळाल्यामुळे पाऊल उचलावं लागतं आणि अखेरीस त्याचा पोलीस चकमक, तर त्याच्या हातात काय हत्यार होतं, त्याच्याकडे काय बॉम्ब होता का काय, त्याच्याकडे काय होतं, त्याच्याबद्दल ती कुठली स्पष्टता झालेली नाही. नाही, असं आहे की रोहित आर्याने जे केलं ते अतिशय चुकीचं होतं. ज्या पद्धतीने तो पुढे जात होता ते चुकीचं होतं. पण त्याच्यावरती पाळी का आली याचा विचारही समाजाने करणं खूप गरजेचं आहे. बिल थकल्यामुळे कंटाळलेला माणूस काय लेवलला जातोय हे शोभणारी गोष्ट नाही. आणि दुसरी गोष्ट, त्याला 3 फुटावरनं गोळी मारणार, म्हणजे आरामात एखाद्या पोलिसांनी 4 पोलीस जर त्याच्या अंगावर गेले असते तर त्याला पकडूही शकले असते. ही शोकांतिका आहे की एखाद्या कंत्राटदाराला पैसे न मिळाल्यामुळे पाऊल उचलावं लागतं आणि अखेरीस त्याचा पोलीस चकमक, तर त्याच्या हातात काय हत्यार होतं, त्याच्याकडे काय बॉम्ब होता का काय, त्याच्याकडे काय होतं, त्याच्याबद्दल ती कुठली स्पष्टता झालेली नाही. त्यांनी उचललेलं पाऊल अतिशय चुकीचं होतं, अतिशय चुकीचं.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानातील PLC स्वच्छता मॉनिटर प्रकल्पासाठी केलेल्या कामाचे सरकारने पैसे दिले नाही आणि सरकारसोबत त्याचे अनेक फोटो पत्रकार त्यांनी अगोदर इशारे देखील दिले होते.
मग तेच माझं तेच म्हणणं आहे की त्यांनी म्हणजे जे कारण पुढे येते ते लाजीरवाण आहे. म्हणजे सरकार आत्तापर्यंत 2-3 जणांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, एक जणांनी आत्महत्या केली आणि हे दुसरं इतकं भयंकर प्रकरण झालं. म्हणजे पैसे मिळत नसल्यामुळे कंत्राटदार ज्या लेवलला जात आहेत ते धोकादायक.
ऑडिशनच्या नावाखाली मुलांना अशा प्रकारे वेठीस धरणं आणि त्या दिला होता, मात्र सरकारने गांभीर्याने घेतलं नाही.
ते सोडून द्या, ते त्याच्याशी ते जाऊ द्या हो, ते जाऊ द्या, ते जाऊ द्या हो, त्याला बिल मिळालं नाही ही 100% सत्य परिस्थिती. पण त्यांनी जो मार्ग अवलंबला तो चुकीचा.
पण असे अनेक लोक आहेत जे महाराष्ट्रात ठेकेदार, त्यांचे 90,000 कोटीचे बिल आहेत.
अनेक जणांचे बिलं थकले आहेत, जवळजवळ 90-1 लाख कोटी रुपयांची बिलं थकलेली आहेत. कुठलाही धंदेवाईक हा लोकांकडनं पैसे उधार घेतो, मार्केटमधनं उचलतो आणि जर ते वेळेत मिळाले नाही तर तो त्याला डुबायचंच आहे, त्याला मारायचंच आहे.
सरकारची अशी कामं करत असताना सरकारने यापुढे कुठेतरी बिलं काढणे योग्य, त्यांची ताबडतोब काढणं गरजेचे आहे. मात्र दोन धनादेश काढण्यात आलं होतं असं दीपक देसाई.
ते सगळ्या गोष्टी सोडून द्यावं. त्यांनी कोणाची नावं घेतली ती महत्त्वाची आहेत, त्याच्याशी त्याचे कॉल रेकॉर्ड तपासणं महत्त्वाचं आहे, तो कोणाशी बोलत होता ते तपासणं महत्त्वाचं आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जी पद्धत अवलंबली ही खूप चुकीची होती आणि त्याच्यामुळे त्याला त्याच्या अंगावर आलं. पण पोलिसांनी जर त्याला पकडण्याचा प्रयत्न केला असता तर नक्कीच त्यांना यश आलं असतं आणि बिल वेळेत मिळालं असतं, कदाचित ह्या प्रसंग उद्भवला असता.